नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई आणि नवीन खरेदी चिक्या हे दोघेही मौजे पाचवड मैदानात आज सकाळी दाखल झालेले आहे. तर नक्की काय झालं गटाला हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर कालच मी व्हिडिओ टाकली होती की विठ्ठल नानांचा तेजा वीस दिवसात वीस दिवसातून म्हणजेच आजारातून बरा होऊन आज पलतान दिसेल. कालच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं. आणि नवीन खरेदी जी बारा लाखाची चिक्या हा दुसरा आहे, तर चिक्या देखील आज मौजे पाचवड मैदानात दाखल झालेला आहे, तो देखील आज पलतान दिसणार आहे असं कालच सांगितलं होतं. पण मी एक अंदाज पैरा बोललो होतो काल की घरचीच गाडी असू शकतो. पण भावांनो, तेजाभाई वेगळ्या पैऱ्यात पळाला आणि चिक्या देखील वेगळ्या पहिल्या पैऱ्यात पळणार आहे. तर तेजाभाई कोणत्या गटात पळाला? गट क्रमांक एक मध्येच पळाला आणि गटपास झालेला आहे. वीस दिवसातून आज तेजाभाई आपल्याला पळताना दिसला गट क्रमांक एक मध्ये आणि गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. पण कोणाला काहीच कळले नाही. त्याचं कारण एकमेव म्हणजे P three live. P three लाईव्हवर हे मौजे पाचवड मैदान चालू आहे, पण इंटरनेट प्रॉब्लेम मुळे काही दिसत नाही, काही कोणाला समजत नाही, त्यामुळे सकाळपासून काहीच चर्चा नाही. पण मी तुम्हाला खास तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलो की तेजा गट क्रमांक एक मध्ये गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्याचा पायरा नवीनच नंदी आहे, नाव कोणाला कळत नाही. नवीन नंदीसोबत दुसरा बैलसोबत तेजा पलतान दिसला, तर त्याची अपडेट नक्कीच घेऊन त्या पायऱ्याचं नाव काय. पण चिक्या आणि नवीन खरेदी चिक्या, तर चिक्या अजून पळाला नाही, कोणत्या गटात पळेल ते अजून मला समजले नाही. पण चिक्याचा पायरा बैला एका बैलासोबत आहे, त्याची अपडेट कळाली की मी नक्कीच घेऊन येईल. पण तेजा गटपास झालेला आहे. धन्यवाद भावांनो.